नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीसला सोयाबीनला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. चिमूर बाजार समिती <clears throat> जात पिवळा, आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार नऊशे, जास्तीत जास्त दर पाच हजार आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बार्शी टाकळी बाजार समिती जात पिवळा, आवक एकशे त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे ऐंशी, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे वीस रुपये प्रति क्विंटल. मुखेड बाजार समिती जात पिवळा, आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. आंबेजोगाई बाजार समिती जात पिवळा, आवक दोनशे साठ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे चाळीस, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तुळजापूर बाजार समिती जात लोकल, आवक एकशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे पंचवीस, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. नांदगाव बाजार समिती जात पिवळा, आवक पाच क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे वीस, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पाचोरा बाजार समिती जात लोकल, आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे बहात्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीसला सोयाबीनला मिळा मिळालेले जिल्हानिहाय दर पुढील प्रमाणे आहे. बीड बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एक आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे सत्तेचाळीस रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे सत्त्याण्णव रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर चार हजार चारशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे वीस आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे दहा रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे तेहतीस आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर चार हजार तीनशे पंचवीस, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर चार हजार दोनशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात पांढरा, कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लोकल आवक कमीत कमी दर तीन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीसला सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती आवक सात हजार दोनशे सहासष्ट क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक चार हजार क्विंटल, वाशिम बाजार समिती आवक तीन हजार क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक दोन हजार नऊशे एकाहत्तर क्विंटल, अहमदपूर बाजार समिती आवक दोन हजार नऊशे सात क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीसला एकूण आवक होती पंचावन्न हजार सातशे चाळीस क्विंटल आणि या दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे चौतीस हजार तीनशे अडतीस क्विंटल, म्हणजे एकूण एकवीस हजार चारशे दोन क्विंटलने आवक आपल्याला आज रोजी कमी आलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला वाढलेला इथे पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.